नमस्कार, घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज एका विषयावर इथे बोलणार आहे. नुकतंच पहलगाममध्ये जो अतिरेक्यांनी हल्ला केला त्याच्यामध्ये बरीचशी लोकं मृत्युमुखी पडली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. त्यांना श्रद्धांजली म्हणून हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. ही खरोखर खूप दुःखद घटना आहे की आपण अशा ठिकाणी अगदी उत्सुकतेने फिरायला जातो, सुट्ट्या घालवण्यासाठी फिरायला जातो आणि आपल्याला माहिती नसतं आपल्या अवतीभोवती कुठल्या प्रकारची लोकं आहेत. आपण एन्जॉय करायच्या नादामध्ये बऱ्याचशा गोष्टी खाजगी बोलत असतो, ती लोकं ऐकत असतात आजूबाजूला, त्यामुळे आपला अंदाज येतो त्यांना. त्यामुळे अशा ठिकाणी फिरायला जाताना आपल्या आजूबाजूला कोण आहेत ह्याच्यापेक्षा अगदी कोणीही असू देत, अनोळखी व्यक्ती असली तर खाजगी गोष्टी, खाजगी वागणं आपलं थोडंसं बाजूला ठेवायचं आणि जे मनमोकळेपणानं तुम्ही फिरता किंवा गप्पा गोष्टी करता, व्हिडिओज करता, त्यातून ह्या लोकांना अंदाज येतो तुम्ही किती आनंदी आहात. आणि अर्थातच मला असं म्हणायचं की आनंद, आपला आनंद कोणाला जास्त बघवत नसतो. काही लोकांना, भले ते ओळखीचे असू देत किंवा ओळखीच्या लोकांना थोडाफार अंदाज दिला तरी काही हरकत नाही, पण अनोळखी लोकांना जी अशी कटकारस्थानी असतात किंवा अतिरेकी वृत्तीची असतात त्यांना असा चान्स हवा असतो की तुमच्या आनंदावर विरजण कसं पडेल किंवा तुम्ही कोण आहात हे सगळा हिस्ट्री माहिती करून घेऊनच ते सगळं आपल्याला आपल्यावर हल्ले करत असतात. किंवा मला असं नाही म्हणायचं की नेमक्या अशाच गोष्टी घडल्यामुळे ह्या गोष्टी घडतात, पण एक प्रिकॉशन म्हणून आप आपल्या बाजूने आपण सेफ राहावं म्हणून ह्या गोष्टी नक्की पाळाव्यात. बाकी नशिबाचा भाग आहे. आपण त्या ठिकाणी अशा वेळेला त्यांच्या नियोजित गोष्टी जेव्हा ते करणार असतात अशा ठिकाणी एखादी व्यक्ती जाते आणि ते त्यांना ते करायचेच असतात सगळ्या गोष्टी, तेव्हा अशा ठिकाणी आपण त्याच वेळी नेमकं जातो आणि त्या गोष्टी घडतात. तो हल्ला फेल गेला असेल आधी आदल्या दिवशी किंवा आधी दोन दिवस चार दिवस काही प्लॅनिंग असेल त्यांचं, आणि नेमकं अशा वेळेस त्यांनी त्या ठिकाणी तुम्ही जाता ज्यावेळी त्यांना त्या गोष्टी करायच्याच असतात, मग ती व्यक्ती कोणीही असो, कुठल्याही व्यक्ती असो, तो त्यांच्या बरोबर त्या त्यांना त्या करायच्या नसतील, पण नेमक्या त्या घट त्या घटना त्यांना ती घटना होणार असते त्यांच्याकडून आणि नेमकं तुम्ही ते तिथे पोचता, एक्स वाय झेड तुम्ही त्यामध्ये नसाल त्यांच्या प्लॅनिंगमध्ये, पण त्या त्यांच्या प्लॅनिंगमध्ये कुणीही असो, पण बाय चान्स तुमच्या दुर्दैवाने तुम्ही तिथं असता.
जी घटना घडणार असते त्यांच्याकडून. तर मला असं वाटतं की काही गोष्टी प्री प्लॅन म्हणण्यापेक्षा अवतीभोवतीचं वातावरण, ज्या अनोळखी ठिकाणी तुम्ही जाता त्या वातावरणाला अनुसरूनच तुम्ही वागलं पाहिजे. समोरचा व्यक्ती आपल्याला का विचारतोय, ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी विचारतोय, हे थोडासा आपल्याला म्हणजे थोडं डाऊटफुलच राहिलं पाहिजे बाहेर फिरताना, असं मला वाटतं. बाकी सगळा नशिबाचा खेळ आहे. असो, जे झालं ते खूप वाईट झालं आणि ह्याला आता ही दुःख त्या लोकांची, त्यांच्या घरातल्या लोकांची भरून नाही काढता येत आपल्याला, पण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली नक्कीच पाहू शकतो. धन्यवाद.